नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत करून आजचा जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे neet U G दोन हजार पंचवीसचा रिझल्ट कधी येईल, आपल्याला जी काही प्रोव्हिजनल आन्सर की आहे ती कधी येईल, त्याचबरोबर ओ एम आर सीट जे आहेत ते आपल्या मेलवरती किंवा आपल्याला कधी डाउनलोड करता येऊ शकतील, या सर्वांची उत्तरं एकत्रितरित्या लेटेस्ट जे काही न्यूज आहे त्या संदर्भामध्ये आज आपण कंप्लीट करणार आहे. ह्या विषयाच्या अगोदर आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आम्ही याद्वारे सूचित करू इच्छित आहे की करिअर मेकिंग गायडन्सचे सी ई ओ मी स्वतः doctor Rajkumar Adkar, career coach, M B B S counsellor, Madha, Solapur, त्याचबरोबर विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट महाराष्ट्र राज्यामध्ये जवळपास बावीसपेक्षा जास्त शाखा असणाऱ्या जे काही विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंट आहे ते ॲब्रॉडमध्ये ॲडमिशन करण्यामध्ये जवळपास सव्वीस वर्षाचा अनुभव असणाऱ्या याचे जे स डायरेक्टर आहेत ते डॉक्टर प्रशांत कमलाकर सर यांचं झी चोवीस तासच्या जे पॉडकास्ट किंवा मुलाखत घेण्यात आलेली आहे. यामध्ये भारत देशामध्ये त्याचबरोबर भारत देशाबाहेर एम बी बी एससाठीच्या उपलब्ध असणाऱ्या सर्व संधीच्या संदर्भामध्ये जवळपास अर्धा तासाचं पॉडकास्ट किंबहुना मुलाखत आपल्या झी चोवीस तास या चॅनलवरती सहा जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजून वीस मिनिटांनं प्रक्षेपित होणार आहे. आपण सर्वजण त्या ठिकाणी जाऊन ती पाहायची आहे. आजचा जो विषय आहे तो म्हणजे neet U G दोन हजार पंचवीससाठी आपल्या सर्वांना रिझल्टची वाट पाहत आहे आणि जो काही इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे त्या इन्फॉर्मेशन बुलेटिनमध्ये आपल्याला जी रिझल्टची डेट आहे ती चौदा जून दोन हजार पंचवीस दिलेली होती, हे टेंटेटिव्ह दिलेली होती, परंतु तरीसुद्धा आपण सर्वांनी जवळपास चार तारखेच्या पाच तारखेच्या आसपास रिझल्ट येऊ शकेल अशा प्रकारचा संदर्भ जोडलेला होता. परंतु मध्य प्रदेशमधल्या इंदोरमध्ये दहा ते अकरा ते बारा सेंटर्समध्ये सध्या बोललं जात होतं किंवा अठरा ते चोवीस एवढ्या सेंटर्समध्ये लाईट कटचा प्रॉब्लेम झाला होता. त्यामुळे तेथील स्टुडंट्सने सर्व काही जे काही पुरावे आहेत ते गोळा करून हायकोर्टमध्ये, मध्य प्रदेशच्या हायकोर्टमध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की एन टी एच्या विरोधामध्ये आमचा लाईट कट झाल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स आला होता, या संदर्भामध्ये रिट दाखल करण्यात आलेली होती. या यानंतर याचं हिअरिंग जे आहे ते सत्तावीस मे, एकोणतीस मे सॉरी सव्वीस मे, एकोणतीस मे आणि पाच जून या दिवशी हिअरिंग चालू आहे. वास्तविक पाहता एकोणतीस मे रोजी ह्याची हिअरिंगपर्यंत ती डेट प आपल्या केसपर्यंत वेळ राहिला नाही, त्यामुळं हिअरिंग झालं नाही. पंचवीस पा पाच जून दोन हजार पंचवीस रोजी ह्याची हिअरिंग होणे अपेक्षित आहे. कदाचित त्या दिवशी जर जास्त पुढची डेट मिळाली तर आणख आणखीसुद्धा आपला रिझल्ट किंवा ओ एम आर सीट किंवा जे काही टेंटेटिव्ह आपल्याला प्रोव्हिजनल आन्सर कीसुद्धा जी एन टी एची मिळणार आहे तीसुद्धा डेट डिले होऊ शकते. परंतु पाच जून दोन हजार पंचवीस या दिवशी हिअरिंग झाल्यानंतर सेम डेला किंवा सहा तारखेला आपल्याला शंभर टक्के प्रोव्हिजनल आन्सर की एन टी एने neet U G दोन हजार पंचवीससाठी आपल्याला पब्लिश केली जाईल. त्या आन्सर कीला आपण प्रोव्हिजनल आन्सर की म्हणतो आणि त्याचबरोबर ओ एम आर सीटसुद्धा आपल्याला डाउनलोड करण्यासाठी लिंक प्रोव्हाइड केली जाणार आहे. ते तुम्हाला मी त्या त्यावेळी शंभर टक्के सांगणार आहे किंवा आपल्या रजिस्टर मेल I डीवरती सुद्धा या सर्व गोष्टी येणार आहेत. परंतु हे सर्व अंदाज पाहता आपल्यासमोर असा एक विषय येतो, तो म्हणजे तीन तारखेपासून ते सात तारखेपर्यंत दरम्यान आन्सर की किंवा ओ एम आर सीट आपल्याकडे येऊ शकते. तिथून पुढे जी काही प्रोव्हिजनल आन्सर की आलेली असते त्याच्यावरती प्रत्येक क्वेश्चनवरती विद्यार्थ्यांना चॅलेंज करण्यासाठी संधी उपलब्ध करून दिलेली असते आणि त्यासाठी जवळपास तीन ते चार दिवस दिले जातात आणि त्यानंतर मात्र फायनल आन्सर की त्याचबरोबर रिझल्ट आपल्याला एकाच दिवशी डिक्लेअर केला जातो. परंतु जे काही दिवस आहेत ते दिवस दरम्यान तीन ते चार दिवस असतात, मॅक्झिमम पाच दिवस. सात तारखेपर्यंत जर ही सर्व प्रोसेस झाली तर आपल्याला कदाचित पाच तारखेला जर ओ एम आर सीट आपल्याला मिळाली, त्याचबरोबर प्रोव्हिजनल आन्सर की मिळाली, तिथून पुढे पाच दिवसात म्हणजे दहा तारखेपर्यंत रिझल्ट शंभर टक्के लागेल. कदाचित पहिल्या आठवड्यामध्ये म्हणजे सात तारखेपर्यंत जर आपल्याला हे सर्व गोष्टी झाल्या तर तिथून पुढे चार ते पाच दिवसामध्ये रिझल्ट आपला हंड्रेड पर्सेंट लागेल. मला असं शंभर टक्के वाटत आहे की चौदा जून दोन हजार पंचवीसच्या अगोदर रिझल्ट आपला शंभर टक्के लागेल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, कदाचित जर समजा हिअरिंग पाच जूनची लांबली तर मात्र शंभर टक्के ती पुढे गेली डेट तर त्या डेटच्या पुढे आपला रिझल्ट डिले होणार, यात शंका नाही. जोपर्यंत एम पी हायकोर्टचा रिझल्ट म्हणजे जी काय फायनल वर्डिक्ट आहे ते आपल्यासमोर येणार नाही तोपर्यंत आणि त्यानंतर आपल्याला ओ एम आर सीट किंवा आपली प्रोव्हिजन आन्सर की आपल्यासमोर येणार नाही त्यावेळेस नंतर त्याशिवाय आपल्याला रिझल्ट लक्षात येणार नाही. सर्वात टेंटेटिव्ह सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो, ज्या दिवशी आपल्याला आन्सर की येईल तिथून पुढे पाच दिवसात रिझल्ट आहे, एवढं या निमित्तानं सांगेल. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना ही लेटेस्ट न्यूज देण्यासाठी आलो होतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एक महत्त्वाचा टॉपिक या अनुषंगानं सांगणार आहे, ते म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील झी चोवीस तास या चॅनलवरती पॉडकास्ट रेकॉर्डिंग झालेलं आहे. त्यामध्ये करिअर मेकिंग गायडन्सचे सी ई ओ मी स्वतः डॉक्टर राजकुमार अडकर आपल्याला भारत देशामध्ये एम बी बी एस त्याचबरोबर मेरिट आणि सर्व मॅनेजमेंट कोट्यातल्या उपलब्ध संधीच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर विश्व मेडिकल ॲडमिशन पॉईंटचे डायरेक्टर डॉक्टर प्रशांत कमलाकर सर यांचंसुद्धा पॉडकास्ट याच ठिकाणी होणार आहे. तर आपण सर्वजण झी चोवीस तासच्या सहा जून दोन हजार पंचवीसच्या दुपारी तीन वाजून वीस मिनिटानं हे आमचं पॉडकास्ट जवळपास अर्धा तासाचं पॉडकास्ट आहे, हे तुम्ही जाऊन पहा आणि आपल्या आयुष्यभरातला सर्वात जो टर्निंग पॉईंट बारावी नंतर आपल्याला मेडिकल सायन्सेसमध्ये उपलब्ध असणाऱ्या वेगवेगळ्या संधींच्या संदर्भामध्ये असणारे सर्व प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपल्याला या पॉडकास्टमध्ये मिळणार आहे. आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे, सहा जून तीन दुपारी तीन वाजून वीस मिनिटे झी चोवीस तासवरती हॅलो चोवीस तास या पॉडकास्टमध्ये आपल्या सर्व विद्यार्थ्यांना जो काही कन्सेप्ट आहे तो आपला रिझल्टच्या संदर्भातला जो रिसेंट अपडेट देण्यासाठी मी आलेलो होतो, आपल्या सर्वांना ते आवडलं असेल तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, आपल्या हा जो चॅनल आहे तो आपल्या सर्वांसाठी तुमच्या करिअरच्या मार्गातील एक मैलाचा दगड बनावा याच उद्देशानं बनवण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्या सर्वांसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.